पुण्यातील टॉप 5 सनसेट पॉइंट्स. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एकदम रोमॅन्टिक आणि निसर्गरम्य व्हिडिओ. पुण्यातील टॉप 5 सनसेट पॉइंट्स, सूर्यास्ताचा सोनेरी क्षण, थोडंसं शांत, थोडंसं रोमॅन्टिक. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, वेताळ टेकडी. पुण्याच्या मध्यभागी असलेली वेताळ टेकडी ही पुणेकरांची पहिली पसंती आहे. इथून दिसणारा सूर्यास्त अगदी जादुई वाटतो. जॉगिंग, सायकलिंगसाठी येणारे लोक इथे थांबून सूर्यास्ताचा आनंद घेतात. शांततेची गरज आहे का? मग इथे जरूर जा. नंबर 2, पर्वती टेकडी. पुण्यातलं ऐतिहासिक ठिकाण पर्वती. सुमारे 103 पायऱ्या चढून गेल्यावर मिळतो एक दृष्टीसुखद सूर्यास्त. टॉपवरचा व्ह्यू पॉईंट आणि मंदिराचा परिसर या दोन्हींमुळे इथलं वातावरण एकदम पवित्र आणि रम्य वाटतं. नंबर 3, सिंहगड किल्ला. पुण्यापासून फक्त 30 ते 35 किलोमीटरवर असलेला सिंहगड म्हणजे निसर्गप्रेमींसाठी पर्वणी. इथे सकाळी ट्रेक करून संध्याकाळी सूर्यास्त पाहणं एक अनुभव जो विसरता येणार नाही. सूर्य डोंगरामागे लपतो आणि सगळं आकाश केशरी होऊन जातं. वा! नंबर 4, कात्रज घाट. कात्रज घाट हा ड्राईव्ह करणाऱ्यांची पहिली पसंती. गाडी थांबवा, एक कप चहा घ्या आणि अनुभव घ्या पुण्याच्या बॅकड्रॉपमध्ये होणाऱ्या सूर्यास्ताचा. इथून दिसणारा व्ह्यू खास करून पावसाळ्यात मनाला भिडतो. नंबर 5, खडकवासला धरण. पुण्याजवळील सर्वात फेमस ठिकाण म्हणजे खडकवासला. पाण्याच्या शांत लाटा, सैरभैर होत आभाळ आणि मध्येच लपणारा सूर्य. कुटुंब, मित्र किंवा जोडीदारासोबत एक परफेक्ट सनसेट डेटसाठी हे ठिकाण बेस्ट आहे. तर हे होते पुण्यातील टॉप 5 सनसेट पॉइंट्स. तुमचं फेवरेट ठिकाण कोणतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.